महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं नाही, पण महाविकास आघाडीचे अनेक नेते माझ्यामार्फत
बरं. हो.
बी जे पीशी डायरेक्ट इनडायरेक्ट सेटलमेंट चाललं होतं माझ्या नावाने. आमच्याबद्दल शरद पवारांचे मनामध्ये काय आडी आहे ही त्यांनाच माहिती आहे, आम्हाला माहीत नाही. ते आमचं दोघांचं घोडं नाही अडकलेलं आहे.
बरं.
घोडं जे अडकलेलं आहे, आता तुम्ही शब्द वापरला, मग घोडं जे आकले अडकलेलं आहे ते उद्धव ठाकरे आणि काँग्रेस असं घोडं अडकलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी हे त्यांना त्यांना ठरवायचं आहे की राजकारणात ठाकरे फॅक्टर हा ठेवायचा की न ठेवायचा. मग तो आपला मोदी बरा, कसाही असू द्या, वेडावाकडा असला तरी आपला रोखठोक, खोटा असेल तरी रोखठोक बोलतो. Next prime minister will not be Narendra Modi.